ॲफिडेव्हिट ठेवलं नाही का? तुमचं म्हणणं मांडलं नाही? अठरा नोव्हेंबरची तारीख दीड महिन्यानंतरची का? मग तुम्ही ही तुमची भूमिका संशयास्पद आहे आणि तुमचा जो हेतू आहे की सगळ्या मराठ्यांना तुम्हाला कुणबी करायचंय आणि ओबीसीच्या आरक्षणाचा अंत करायचा आहे, संपून टाकायचंय, ह्याच्यावर शिक्कामोर्तब होतं. तरी पण अठरा तारखेला आम्ही जोरदार बाजू मांडू आणि या दोन सप्टेंबरच्या जी आरला स्थगिती आणण्यासंदर्भामध्ये आम्ही या मुंबई उच्च न्यायालयामध्ये आमच्या सर्व रिट पिटिशन आहेत, माझी स्वतःची एक जनहित याचिका आहे, त्याच्या माध्यमातून सरकारला, न्यायालयाला आम्ही आव्हान करू.
सर, एका बाजूला या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणतात की माझा जो डीएनए तो ओबीसीचा आहे, ओबीसीला कुठे धक्का लागला जाणार नाही, परंतु आताची जी पोलीस पाटील भरती झाली त्याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर जवळजवळ दोनशे नवीन झालेले कुणबी जे आहेत हे त्या कुणबी सर्टिफिकेटवर पोलीस पाटील झालेले आहेत. तर मग आपण या भूमिके दुटप्पी.